नमस्कार मित्रांनो, आपण काल GA संदर्भात एक व्हिडिओ तयार केला होता लोंढेवाडीमध्ये. तर काय लोकांना तुम्हाला सकाळी फोन आले की बापू तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवा की कुठल्या कलरचा असताना, आता समजा आपण जर बघितलं तर 16 दिवसापर्यंत साधारणतः घडाचा जो कलर आहे तो पांढरा कलर असतो आणि त्याच्यानंतर घड पोपटी कलरमध्ये जायला सुरुवात होती. आणि पोपटी कलर म्हणजे काय थोडक्यात, तर आपण जर इथं बारकाईनं बघितलं तर हा जो पोपटी कलरच्या अगोदरचा जो कलर आहे तर ही तुम्ही बघू शकता, ही ह्या कलरमध्ये आपण GA 15 ppmमध्ये घ्यायचं. आणि याच्या पुढं जर तुम्हाला असं एकदम पोपटी कलरमध्ये तुम्ही गेला, म्हणजे विराळणी जर समजा 17व्या 18व्या दिवस झाली तरी बघा या घडामध्ये दोन कलर दिसतात, एक इथं पांढरा कलर दिसतो आणि या बाजूनं पोपटी कलर आहे. तर हा पोपटी कलर जर आला हिरव्या कलरमध्ये तर हा कलर आला की तुम्हाला GAची मात्रा वाढवावं लागणार. आणि जर तुम्हाला समजा विराळणी होणार नसेल तर तुम्हाला GA देणं तितकंसं योग्य राहत नाही, कारण एका झाडाला जर समजा 40 काड्या असल्या आणि 10 फुटी जर 9 फुटी जरी फुटल्या तरी जवळजवळ फुटीचं जे प्रमाण आहे ती मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होती. कारण 10 फुटीप्रमाणे 300 म्हणत 300 फुटी झाल्या, तर 300 फुटीवर जर GA गेला तर जिबरेलिक ॲसिडमुळं पानाची रुंदी वाढते आणि झाडातलं जे आता एवढ्या कवळ्या स्टेजमध्ये तितकंसं पान कार्यरत नसतंय. तर पान तुम्हाला साधारण 22-25 दिवसापर्यंत झाडातल्या स्टोरेजवरच बऱ्यापैकी काम झाडाचं चालू असतं. त्यामुळे तसा GA न देता तर विराळणी थोडीशी लवकर घ्या. आणि पोपटी कलरमध्ये आता जी मी तुम्हाला दाखवलं की ह्या कलरमध्ये जर आलं तर तुम्हाला आता ह्या घडाला तुम्ही 20 ppm GA पाहिजे, त्याच्या आतमध्ये जर GA दिला तर घडाच्या दांड्याची लांबी वाढणार नाही. आणि GAच्या प्रमाणासंदर्भात आपण काल बोललो की एकतर डीप घ्या किंवा नाहीतर मग दांड्याला कसं पाणी जाईल त्याची काळजी घ्या. तर ह्या स्टेजमध्ये जर घडाची घड GA दिला तर तुम्हाला आरामात चांगल्या प्रकारची म्हणजे 7 इंचाच्या पुढं घडाची लांबी मिळू शकते. GAची स्टेज ही सगळ्यात महत्त्वाची घडाच्या लांबीसाठी ठरते. आणि खालून तुम्ही आता या वर्षीचं जे खताचं नियोजन आहे ते मायक्रोन्युट्रंट व्यवस्थित करा किंवा का पानाचं देठ परीक्षण करून तुम्ही मॅनेजमेंट जरी केलं तर चालेल, तरी फॉस्फरस जरी दिला तरी त्याला 10-15 दिवस लागते तर सेंद्रिय कार्बोबरोबर विघटन व्हायला. नायट्रोजनला सुद्धा 24 तास लागतात की जी नायट्रोजनमध्ये अमोनिकमध्ये रूपांतर होऊन पुन्हा ॲसिडिक फॉर्ममध्ये जाऊन नायट्रोजनचा अपटेक होतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळे डोस जे आहे ते ती जरी कोणी टाकला नसता माल पडेल का नाही म्हणून, तर डोस पहिल्यांदा टाका आणि डोस टाकून पाण्याचं नियोजन व्यवस्थित करून आपल्याला पुढं जावं लागेल. आणि असं प्लॉट जे आता हे आहे तर ह्याच्यासाठी कॅनॉपीसाठी तुम्ही वरून एकरी साधारण आता ह्या प्लॉटमध्ये एकरी त्याने 800 लिटर पाणी उडवले.
एकरी 800 लिटर पाणी दिलं बा.
दोन प्रकारे GA दिला जातो, एक तर जास्त पाणी उडवायचं किंवा भारी भारी मशीननं थोड्या पाण्यामध्ये GA मारला जातो. परंतु त्याच्यापेक्षा एक तर जास्त पाणी उडवा, माझं तर असं मत आहे की जास्त पाणी उडवणं GAचं चांगलं राहील, किंवा मग तुम्ही डीपचा पर्याय घेऊ शकता. डीप केलं तर मग कुठल्याही प्रकारची शंका असायचं काही कारण नाही, पण यावर्षी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आज तुम्हाला मी घड दाखवला आणि कवळ्यापणी जरी GA मारला तरी त्याचं काय टर्निंग येत नसतं किंवा थोडंसं प्रमाणात जरी तुम्हाला कमी जास्त वाटलं तरी कुठलीही अडचण येत नाही. तो जसं जसा 24 दिवसाच्या आसपास घड जाते त्यावेळेस ती पूर्ववत घड होऊन लांबी मिळून जाते.
काय होतं, एकदा वेळ निघून गेली का पुन्हा साईज येत.
नमस्कार.
बोंब आहे साईज.